श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, मी अर्चना, Archana Kilawat किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चटपटीत आणि आंबटगोड असं लिंबाचं लोणचं. लिंबाचं लोणचं म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटणारं, आंबट गोड आणि तिखट चवीला लागणारं, एकदम रसरशीत आणि मुरलेलं. ह्या लोणच्यामध्ये तेल घातलेलं नाही किंवा लिंब वाफवून पण घेतले नाही. पारंपरिक पद्धतीने बनवलेलं लोणचं खायला खूप चविष्ट असते. आता आपण रेसिपीकडे वळूया. इथे मी छान पिवळे आणि पातळ सालीचे 20 ते 22 लिंब घेतले आहे. लिंबाला स्वच्छ धुवून कापडाने पुसून कोरडे करून घेतले आहे. आता हे लिंब आपण कापून घेऊ. इथे आपण प्रत्येक लिंबाच्या 8 फोडी कापून घेऊ. आता आपल्या सर्व फोडी कापून तयार झाल्या आणि यामधल्या जेवढ्या बिया काढता येते तेवढ्या बिया मी काढून घेतल्या आहे. आता ह्या कापलेल्या लिंबाच्या फोडी आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेऊ. आता काचेच्या बरणीमध्ये फोडी भरून झाल्या आहे. यामध्ये आता मीठ घालून घेऊ. यामध्ये मी 3 चम्मच मीठ घातलं आहे. आता ह्या काचेच्या भरणीला आपण झाकण लावून छान हलवून घेऊ, त्यामुळे सर्व फोडीला मीठ एकसारखं लागल्या जाईल. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे नाही आहे, तर याला आपण मिठामध्ये फोडी अशाच 8 दिवस मुरत ठेवायचे आहे. ह्या फोडीला आपण दररोज सकाळी एकदा चमचने फिरवून घ्यायचं. मिठाला सुटलेलं पाणी सर्व फोडीला व्यवस्थित लागेल. फोडीला चांगलं प्रत्येक दिवशी फिरवत राहिलं म्हणजे फोडी चांगल्या मुरल्या जाईल. 8 दिवसाच्या नंतर फोडी छान मुरल्या आहे आणि नरम झाल्या आहे. आता लोणच्यात घालण्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊ. इकडे मी गॅसवरती पॅन ठेवला आहे, तो गरम झाला. त्यामध्ये आपण 1 चम्मच धने, 1 चम्मच हिरवी सोप आणि अर्धा चम्मच जिरे घालून याला थोडं गरम होऊ देऊ.
आता यामध्ये एक पाव चमचा मेथी घालू आणि हे मसाले चांगले गरम होतपर्यंत भाजून घेऊ. मसाले चांगले भाजून झाले आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. गॅस बंद करून गरम तव्यावरती मी 2 ते 3 चम्मच मोहरीची डाळ भाजून घेते. म्हणजे डाळीतला ओलावा निघून डाळ कोरडी होईल. आता यामध्ये अर्धा चमच हिंग पण गरम करून घेऊ. डाळ पण गरम झाली आहे. आता ही तव्यावरून आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. भाजलेले मसाले सर्व थंड झाले आहे. आता हे मसाले मिक्सरला बारीक करून घेऊ. गरम करून घेतलेली मोहरीची जी डाळ आहे त्यामधली अर्धी डाळ आपण मसाल्यासोबत बारीक करून घेऊ. मसाले बारीक करून झाले आहे. इकडे मी गॅसवरती एक भांडं ठेवलं, त्यामध्ये चिरून घेतलेला एक वाटी गूळ घालून घेऊ. हा गूळ चांगला वितळेपर्यंत याला ढवळत राहू. गुळामध्ये पाणी न घालता वितळून घ्यायचं आहे. गुळात पाणी असलं तर लोणचं खराब होईल. गूळ यासाठी वितळून घ्यायचं आहे. लोणच्याच्या फोडी छान सॉफ्ट झालेल्या आहे आणि चांगलं लोणचं मुरलं आहे. त्यामध्ये मसाले आणि वितळलेला गूळ घातला म्हणजे लगेच आपल्याला लोणचं खाता येईल. गूळ फक्त आपण चिरून घातला तर ते गडे वितळायला लोणच्यामध्ये वेळ लागेल आणि लोणचं आपल्याला लवकर खाता येणार नाही. यासाठी आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळून थंड करून झाला आहे. मसाले बारीक करून झाले आहे. आता ह्या मुरलेल्या लिंबाच्या फोडी बरणीमधून एका बाऊलमध्ये काढून घेऊ. तुम्ही पण पाहू शकता, 8 दिवसानंतर लिंबूची फोड अशी छान नरम झाली आहे. आता यामध्ये सर्व मसाले घालून घेऊ. त्यासाठी 2 चमच काश्मीरी लाल तिखट, 1 चमच साधं तिखट, भाजून घेतलेले मसाले. आता हे सर्व जिन्नस मुरलेल्या लिंबाच्या फोडीमध्ये घालून घेऊ. आणि आता यामध्ये वितळून थंड करून घेतलेला गूळ घालू.
आता आपण यामध्ये अर्धा चमच हळद घालून घेऊ. आता हे मसाले आणि गूळ चांगला एकजीव होतपर्यंत ह्या लोणच्याला आपण चांगलं फिरवून घेऊ. गूळ आणि मसाले लोणच्यामध्ये चांगले एकजीव झाले आहे. लोणच्यामध्ये मिरची पावडरपेक्षा मिठाचं प्रमाण जास्त पाहिजे, म्हणजे लोणचं आपलं कधीच खराब होत नाही. आता हे तयार झालेलं लोणचं आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवून देऊ. दिसायला रसरशीत, खायला लगेच तयार झालेलं, पाहूनच कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल असं हे पारंपरिक पद्धतीचं लोणचं. कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्यासोबत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.